जल, जमीन, जंगल आमचा अधिकार! ब्रिटिशांनो आमचा अधिकार घेण्याचा प्रयत्न करू नका, असे खडसावून सांगणारे आदिवासी समाजातील स्वतंत्र सेनानी यांनी प्राणाचे बलिदान देऊन देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या क्रांतीवीरांना मानाचा मुजरा. तर आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. एक जिल्हा एक रॅली आज पालघरमध्ये जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तर पालघर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात लोकप्रतिनिधींसह कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिकांनी जागतिक आदिवासी दिन पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा करण्यात आला. चारोटी येथे आमदार श्रीनिवास वनगा, डहाणूमध्ये विनोद निकोले, तर पालघर नानिवली गावामधील ऐतिहासिक इतिहासाची साक्ष देणारा हुतात्मा स्तंभ याला फुलांची सजावट करून गावातील सरपंच, समाज कार्यकर्ते संतोष गिंभल, ग्रामपंचायत सदस्य, नागरिकांनी मानवंदना देत आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यात आज जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह पाहायला सर्वत्र मिळाला. पालघर जिल्हाभरातील आदिवासी बांधवांकडूनच पालघरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पालघर तहसील कार्यालय अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. आदिवासींच्या पारंपरिक वाद्य, पारंपरिक वेशभूषा करत ही भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आदिवासी संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्याचं आवाहन यावेळी मिरवणुकीतून करण्यात आलं. या मिरवणुकीला आदिवासी एकता परिषदेचे संस्थापक भूमिसेना अध्यक्ष काळूराम दोधडे, भूमिसेना परिवार विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा, शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा, जगदीश धोडी, संतोष जनाठे, विश्वास फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर विश्वास वळवी, डहाणूमध्ये आमदार विनोद निकोले, विरार वसई भालिवली येथे बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील, कासा चारोटी अशोक भोईर, नानिवली संतोष किंबल यांनी आपापल्या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत विविध कार्यक्रमांतर्गत हा जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला.
तुम्हाला नाचा पावा का नाही?